नमस्कार. सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक पुढे ढकला. सिद्धेश्वर जत्रेच्या पार्श्वभूमीवर मतदानाच्या तारखेमध्ये बदल करा. छत्रपती ब्रिगेडची निवडणूक आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जिल्ह्यातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. जानेवारीत होणाऱ्या ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर मतदानाच्या तारखेमध्ये बदल करण्याची मागणी छत्रपती ब्रिगेडच्या वतीने निवडणूक आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने राज्यातील महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून सोलापूर शहरात तेरा, चौदा, पंधरा तारखेला सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात व मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. या जत्रेच्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक दोन दिवस पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी छत्रपती ब्रिगेडच्या वतीने महाराष्ट्र निवडणूक आयोग यांच्याकडे मेलद्वारे करण्यात आली आहे, तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी मुख्य निवडणूक आयोगाने छत्रपती ब्रिगेडच्या ईमेलची दखल घेऊन तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अहवाल मागितला आहे, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी छत्रपती ब्रिगेडच्या शिष्टमंडळांना दिली आहे. महाराष्ट्रातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आला आहे, पण जानेवारीतील दिनांक तेरा, चौदा व पंधरा जानेवारी दरम्यान सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांची यात्रा मोठ्या प्रमाणात संपन्न होत असते. ही केवळ यात्रा व उत्सव नसून लाखो भाविकांची श्रद्धास्थान आहे आणि याच तारखांच्या दरम्यान सोलापूर शहरात जिल्ह्यासह राज्यातील व राज्याबाहेरील लाखो भाविक सोलापूरमध्ये दाखल होत असतात. अशा पवित्र आणि गर्दीच्या काळात पंधरा जानेवारी रोजी मतदान ठेवणे योग्य वाटत नाही. जत्रा चालू असल्यामुळे अनेक नागरिक जत्रा व्यवस्थेत व्यस्त असतात, त्यामुळे मतदानाचा टक्का कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लोकशाही मजबूत होण्यासाठी जनतेच्या भावनांचा आदर आवश्यक असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा असतो, परंतु सण, जत्रा आणि धार्मिक परंपरांचा आधार राखला गेला नाही तर सहभाग कमी होऊ शकतो. तरी प्रशासन व निवडणूक आयोगाने याबाबत लोकभावनेचा फेरविचार करून सोलापूर महानगरपालिका मतदानाची तारीख बदलण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या प्रसंगी छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष अरविंद शेळके, मुख्य समन्वयक ॲड विकास तिरेकर, जिल्हा कार्याध्यक्ष मनीषा कोळी, शहर अध्यक्ष सोनाली सगर, संपर्क प्रमुख इस्माईल मकानदार, सतीश आलेगाव, गणेश माने, रफिक रचभरे, बसवराज आळंगे, जैनुद्दीन नदाफ, अनिल गवंडी, प्रवीण सोमवंशी, संकेत कुलकर्णी, विकास बचुटे, ज्ञानेश्वर पवार, सचिन होनमारे, शाहिद सय्यद आदी उपस्थित होते. आता या निवेदनानंतर निवडणूक आयोग काय निर्णय घेईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
आपण पाहत आहात हॅलो सोलापूर न्यूज. धन्यवाद.